नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला जो ब्लाऊजचा गोट आहे किंवा जो समोरचा भाग असतो किंवा जो गोलाकार आकार असतो तिथं आपला गोट काय होतो, पलटी होतो. तर तो पलटी होऊ नये म्हणून कोणती एकच ट्रिक आहे आणि ती कोणती ते आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. आणि मुख्यत्वे मला तुम्हाला हे सांगायचं आहे, आज आपण जो गोलगाळ आहे तिथं कशा पद्धतीने गोटपट्टी द्यायची आहे किंवा गोट मारायचा आहे आणि गोटपट्टी कशी तयार करायची हे सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी छोटासा आहे पण तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की खूप साऱ्या मैत्रिणींना गोट जरी मारता आला असला तरी काय होतं, तो पलटी होतो. तो पलटी होण्यासाठी कोणती ट्रिक आणि टिप्स आहेत ती जाणून घ्या या व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर. आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, म्हणजे ह्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्या मैत्रिणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी हा व्हिडिओ पाहून मी ज्या पद्धतीने गोट मारतीये ब्लाऊजला त्या पद्धतीने गोट मारून घ्या, म्हणजे तुमचा पण गोट पलटी होणार नाही. आणि कसं असतं, गोट आपण नुसतं पाहतो, व्हिडिओ पाहतो, पण तसं आपण प्रॅक्टिस पण केली पाहिजे. तर त्यासाठी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही तुमच्या ब्लाऊजचा गोट मारून पहा कशा पद्धतीने जमतो. तर चला मग आपण काय करूया, आपल्या ह्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला काय करायचं आहे, जो ब्लाऊजला मी गोट लावलेला आहे पाहू शकता, ब्लाऊजचा जो गोट आहे तो कशा पद्धतीने लावलेला आहे आणि आपल्याला ह्याच पद्धतीने ह्या पार्टला सुद्धा आपल्याला गोट लावून घ्यायचं किंवा आपल्याला जी गोटपट्टी आहे ती तयार करून घेतली आहे. साधारण मी ही जी गोटपट्टी आहे ती 1.5 इंचाची घेतलेली, हे पहा, ही साधारण 1.5 इंचाची घेतली आणि ती डबल फोल्ड करून एवढी घेतली आणि नंतर एक छोटीशी टीप दिलेली आहे आणि त्यानंतर अशी एक पट्टी तयार करून घेतली. तर आता ही पट्टी तयार करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता हा हे पाहू शकता ह्या गोटची जी फिनिशिंग आहे ती किती परफेक्ट आलेली, म्हणजे हा जो गोट आहे ना कुठेही उलटा वगैरे झालेला तुम्हाला दिसत नसेल. ह्याच पद्धतीने आपल्याला ह्या पण साईडचा जो गोट आहे तो देऊन घ्यायचा आहे किंवा जी पट्टी आहे गोटपट्टी आहे ती आपल्याला ब्लाऊजला अटॅच करून घ्यायची. हा जो blouse आहे 32 छातीचा आहे. ही जी कटोरी आहे, आता ही कटोरीचं माप आहे ते 5 इंच आहे का, आणि ही कटोरी आहे खूप छोट्या साईजची आहे, मला हे सांगायचं तुम्हाला ह्याच्यातून. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा टक्स घेतलेला आहे तो 2.25 इंचावरून घेतलेला आहे, राऊंडचे पण व्यवस्थित आहे, किती परफेक्ट आपली ही कटोरीचा आकार आलेला आहे. आणि ही जी कटोरीची साईज आहे, मला तुम्हाला एक सांगायचं, कारण की लहान जर माप असतं त्यावेळेस काय होतं, ही जी कटोरी आहे ती आपल्याला छोटी घ्यावी लागते किंवा कटोरीची साईज असते ती कस्टमर तिची छोटी असते, मग आपल्याला छोट्या साईजमध्ये अगदी छोटी कटोरी कशा पद्धतीने काढायची मला कमेंट करून तुम्ही सांगा तुम्हाला किती साईजची कटोरी हवी आहे, त्याच पद्धतीने आपण ही ब्लाऊजची कटोरी काढू शकतो. तर चला मग आपण हा जो गोट आहे तो कशा पद्धतीने द्यायचा ते पाहूया. अगोदर गोट तयार करून पट्टी कशी तयार करून घ्यायची ते तुम्हाला माहीतच असेल किंवा जर माहीत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला ती पण फॉर्म्युला सांगेल किंवा अशा पद्धतीने हा जो गोट मी गोटपट्टी तयार केलेली आहे अशा पद्धतीने गोटपट्टी तयार करून घ्या. त्यानंतर आपण आता काय करूया, गोट द्यायला सुरुवात करूया. आपल्याला काय करायचं आहे, 0.25 इंचाच्या शिलाई मार्जिनने गोट द्यायचा आहे.
आता ही गोटपट्टी मी ना आतल्या बाजूने फोल्ड करून मग आपण तिला शिलाई देऊन घेतलेली आहे पाव इंचाच्या शिलाई मार्जिनने. जास्तीचे धागे दोरे असतील ते कट करून घ्यायचे. त्यानंतर छोटे छोटे मध्ये कट द्यायचे. जो कटोरीचा जो राऊंड शेप आहे तिथं आपल्याला कट देऊन घ्यायचे. आता ही कट देऊन दिल्यानंतर आपल्याला ही जी मार्जिन आहे आतली ती करायची आपल्याला बाहेरच्या बाजूने आणि ही गोटपट्टी आहे ती आतल्या बाजूने दुमडून घ्यायची आणि शिलाई देऊन घ्यायची. व्यवस्थित पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि ही जी आपण आतल्या बाजूने फोल्ड केली होती ती बाहेर काढायची आहे आणि अशा पद्धतीची गोटपट्टी आपली देऊन घ्यायची. धागे दोरे कट करून घ्यायचे. धागे दोरे कट केले तर आपल्या ब्लाऊजला छान अशी फिनिशिंग येते. तर पाहू शकता मैत्रिणींनो, हा जी गोट आहे ती पण आपण एकदम परफेक्ट पद्धतीने हा गोट देऊन घेतलेला आहे किंवा मारून घेतलेला आहे. तर पाहू शकता हा जो पार्ट आहे आणि गळ्याचा आकार सुद्धा किती परफेक्ट आलेला आहे हे पाहू शकता. ह्या पद्धती आपल्या गळ्याचा शेप पण व्यवस्थित आलाय, कटोरी एकदम परफेक्ट आलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण तुमच्या ब्लाऊजचा गोट मारा किंवा कस्टमरच्या ब्लाऊजचा जर गोट मारला, फिनिशिंगमध्ये जर गोट दिसला किंवा गोट पलटी नाही झाला तर तुमच्याकडे अगदीच पटकन आणि खूपच लवकर तुमचे कस्टमर नक्कीच वाढतील.
तर मैत्रिणी, अशा पद्धतीने आपण गोट दिलेला आहे. गोट पाहू शकता कशा पद्धतीने एकदम परफेक्ट आपला गोट रेडी झाला आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर खरंच तुमचं मनापासून धन्यवाद.